ला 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 हो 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 हो.
वा वा, क्या बात है.
दोन्ही शाहिरांचे प्रारंभिक राऊंड समाप्त झाले आणि खऱ्या अर्थाने दुय्यमीला सुरुवात
झाली.
पहिला राऊंड माझा असल्यामुळे मी मान्यवर साहेबांना एका प्रश्नाची विचारणा केली. म्हटलं, आमच्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि या शिवाजी राजांचं स्मारक पुण्याच्या लाल महालामध्ये उभारायचा होता आणि तो पुढाकार माझ्या कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांनी घेतला. काही आपले सवंगडी तयार केले आणि त्यांच्यासोबत त्या पुण्याच्या लाल महालामध्ये गेले, विचारायला लागले, सांगायला बसले की या ठिकाणी आम्हाला माझ्या आमच्या छत्रपती शिवाजी राजांचं स्मारक उभारायचं आहे. पण चौदा सुवर्ण जातीच्या लोकांनी विरोध केला, पण माझ्या राजर्षी शाहू महाराजांनी हार मानली नाही. इंग्रजांचं राज्य होतं, ब्रिटिश सरकार या देशात होती, समजलं का, त्यांचं शासन होतं आणि म्हणून ते राजर्षी शाहू महाराज आपले सवंगडी घेऊन त्या ब्रिटिशांकडे गेले. शिवाजी महाराजांची कार्यप्रणाली त्यांना सांगितली आणि त्यानंतर इंग्रज म्हणायला बसले, घाबरायचं नाही, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि त्यांच्या सहकार्यातून त्या ठिकाणी पुण्याच्या लाल महालामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक उभारण्यात आला, पुतळा बनवण्यात आला, बसविण्यात आला. तर ज्या चौदा लोकांनी विरोध केलं त्या चौदा लोकांचे नाव काय आणि त्या पाठीमागचं कारण काय? शाहीर साहेबांना विचारलं, म्हटलं तर शाहीर साहेब म्हणतात चौदाच नव्हते जी, कितीतरी होते. किती तर किती होते, असंख्य होते. एक कोटी होते का दोन कोटी होते का एक लाख होते का दोन लाख होते, किती लोक होते शाहीर साहेब? हा, चौदा लोक, समजले का नाही? लेखक आहे जेम्स लेम नावाचा अमेरिकन गिदड, मैं उसको गिदड कहता हूं, समजले की नाही? आणि खैरे कुणबी समाजाचे प्राध्यापक मामा देशमुख, मामा देशमुख यांचाच तुम्ही मध्ययुगीन भारताचा इतिहास वाचा हो, समजलं की नाही? असं नाही होत. काय सांगता तुम्ही शाहीर साहेब? शाहीर साहेबांनी म्हटलेलं आहे की त्यामध्ये लोक होते हा दया आंबोले नाही, बापू खोपडे, अजून काय म्हणतात तानाजी घोरपडे वगैरे वगैरे. चौदा विचारले, चार पाच शाहीर सांग शाहीर साहेबांनी सांगितले आणि त्यामधलं एकही खरं नाही, त्यामधलं एकही बरोबर नाही. विचारलं मी का कारण होतं, तर शाहीर साहेब म्हणतात शिवाजी महाराज हे शूद्र जातीचे होते. शिवाजी महाराज शूद्र जातीचे नव्हते. शिवाजी महाराजांची आई राजमाता जिजाई ही शूद्र जातीची होती.
शाहीर साहेब, that is wrong. समजले की नाही? पहिले अभ्यास नंतर बकवास. मी तुम्हाला कमजोर समजत नाही. शिवाजी राजेंची आई राजमाता जिजाई हे शूद्र जातीची होती आणि म्हणून त्या चौदा सुवर्ण जातीच्या लोकांनी शिवाजी महाराजाचा विरोध केला. म्हणे नाही, पण माझ्या राजश्री शाहू महाराजाने रक्ते तो बात करते. समजले की नाही? आणि ते चौदा का विरोध केला? त्यांची आई शूद्र जातीची होती. समजले की नाही? आणि म्हणून काशीच्या गांगा भटाने डाव्या पायाच्या अंगठ्याने राज्याभिषेक करण्याचं ठरवलं होतं. सांगायला पाहिजे होतं केव्हा? सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला. इथे ज्ञानी पंडित लोक बसले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला. पण माझ्या शिवाजी महाराजांना नाकारलं, म्हणजे हट बोले, आणि स्वतःचा राज्याभिषेक चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर ला माझ्या शिवाजी राजांनी स्वतःचा राज्याभिषेक केला.
वाह वाह वाह.
कहना था शिवाजी महाराज का, जब जमीर गुलाम हो तो पहलवाने कोई मायने नहीं रखती और अपने घर का धन्ना सेठ क्यों ना उसकी मुसीबतें कभी नहीं रोकती.
वाह, कभी नहीं रोकती.
चाहे फकीर हो पर स्वाभिमानी हो तो उसकी गर्दन किसी तुर्रम खान के भी सामने नहीं झुकती.
क्या बात है.
झुकणारे नव्हते माझे शिवाजी राजे.
हा.
समजलं की नाही? चौदा नावं विचारले शाहीर साहेब, कितीतरी किती होते?
हा ते
पुरावा ठोस ठेवतो आम्ही, हवेत बोलणार नाही जी मान्यवर साहेब, आणि तुम्हाला कमजोर समजणार नाही.
हा.
समजलं की?
नाही नाही नाही.
त्यामधलं पहिलं नाव आहे भालचंद्र कौशिक, लिहून ठेवा. मी तुम्हाला प्रश्नाच्या जवळपास नेत आहो. भालचंद्र कौशिक.
हा.
दुसरं नाव आहे शैलेश पांडे.
पांडे.
तिसरं नाव आहे तिसरं नाव आहे राम वारुकर.
हा.
तिसरं नाव आहे राम वारुकर आणि चौथं नाव आहे ओमकार तिवारी. आणि बाकीचे दहा तरी सांगा, दिवसभराची अवधी आहे तुम्हाला.
हो हो.
समजलं की नाही?
हा.
शाहीर साहेब असं नाही होत, मी तुम्हाला कमजोर समजणार नाही. समजलं की नाही? क्या बात आहे, तुमची तर तारीफ केली तेवढी कमी आहे, कारण हो शाहीर भरपूर आहे, पण तंतोतंत सुरामध्ये गायन करणे, समजलं की नाही?
का? हो. हम्म.
हो जी भरपूर कमी.
हा.
तुम्हाला सांगतो तरी शाहीर वाह क्या बात है.
वा बाप्पा बाप्पा.
पहिले सुरात तर गाणं म्हणणं शिका रे.
हम्म.
लय तालसूर कशासाठी आहे? हा कशासाठी आहे?
हम्म.
शाहीर साहेब तुमचं अभिनंदन करतो, तुमची आवाज गोड आहे, चांगला आहे, परंतु तुम्ही थोडंसं पुस्तक जरा सरळ करून वाचत चला. समजलं की नाही? अभ्यासाकडे वाटचाल करा.
हो.
आम्हाला महापुरुषांची थोरवी या जनसमुदायाला सांगायची आहे की ज्यांनी या या बहुजन समाजाला अंधारातून प्रकाशाकडे आणलं. कसा काळ होता आणि दशा आणि दिशा, काय काय दशा आणि कशी त्यांची दिशा पलटवण्यात आली. शाहीर साहेब तो मैं मानूंगा आपको. चला काही हरकत नाही.
हो ना.
शांत चित्ताने बसा बांधवानो, मजा फार येणार आहे.
वा.
शांत चित्ताने बसा बांधवानो,
अरे वा.
मजा फार येणार आहे.
हाय हाय,
आणि एकाची हार तर बंधूंनो जीत दुसऱ्याची होणार आहे.
क्या बात है.
क्या बात है.
भरपूर दिवसाची इच्छा होती तुमच्या गावाला येण्याची,
अरे वा
हम्म.
भरपूर दिवसाची इच्छा होती तुमच्या गावाला येण्याची, आणि तुम्हालाही मजा वाटते बंधूंनो दुय्यम तमाशा पाहण्याची.
वा वा, क्या बात है.
खरी खुरी शायरी करू आम्ही, आम्हा गरज नाही बहाण्याची. आणि दोन्ही शाहिरांचं नाव ऐकून शाहीर मारुतीजी बैठक बसली बघा शहाण्याची.
हाँ, क्या बात है, क्या बात है.
क्यों ऐसा कह रहा हूं?
क्यों?
क्यों?
हा झगडा नसून दोन्ही शाहिरांचा वैचारिक वाद आहे.
क्या बात है.
हा झगडा नसून दोन्ही शायरांचा वैचारिक वाद आहे. आणि
हाँ,
हा.
शायरी कशी करावी हे इथल्या लोकांनाही याद आहे.
वा वा.
क्या बात है.
आणि म्हणून या ठिकाणी भजन कीर्तन लावणी गोंधळ डान्स हंगामा नसून इथे इथे शायरीचा शाहीर लोकांचा प्राचारण आहे.
हम्म,
आणि इथे आम्हाला बोलावून आज या दिवशी आम्हाला आमची कला सादर करण्याची जी संधी दिली इथल्या ठेकेदारांना, इथल्या आयोजक कमिटींना माझा कोटी कोटी प्रणाम आहे, कोटी कोटी प्रणाम आहे, कोटी कोटी प्रणाम आहे.
क्या बात है.
धन्यवाद साहेब.
वा वा.
समजलं की नाही? पण शाहीर साहेब सांगतात कितीतरी होते, किती होते
किती?
किती?
हा? आणि म्हणून मारुती शा-, मारुती शाहीर मला वाटून राहिली तुमची भीती,
हा हा, ओके वा.
का बरं? अगे माय पहिले.
मला मला वाटून राहिली तुमची भीती.
हा.
हा,
मी म्हणतो चौदा आणि शाहीर साहेब म्हणते कितीतरी.
कितीतरी.
कितीतरी. हो.
शाहीर साहेब ऐसा नहीं होता. आणि म्हणून दुश्मन बनो मगर आपस के नहीं,
हा,
वा वा.
क्या बात है.
दुश्मन बनो मगर आपस के नहीं,
हा.
हाँ,
और पुजारी बनो मगर वो हवस के नहीं, तीर बनो मगर तर्कस, तर्कस के नहीं, और बनना ही है तो शेर बनो मगर सर्कस के नहीं.
नहीं. वा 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 वा.
हा.
शेर शेर होता है.
हम्म,
समजलं की नाही? आमचे राजे शिवाजी राजे शेर होते, समजलं की नाही? ते दहाड त्यांच्यामध्ये होती. आणि म्हणून काय म्हणतो जरा लक्षपूर्वक ऐका.
काय?
गवळणीमध्ये मी प्रश्नाची विचारणा केली, गवळण सादर केली प्रश्नार्थक.
हा.
हा, साता गावच्या आल्या गवळणी गेल्या बाजारात, पण नव्हता डोईवर माठ,
माठ.
असं.
तरी फिरू फिरू दही विकलं, दही नव्हतं त्यात. आणि शहाणे सगळे विचार करायला लागले, पण एका मूर्खाशी पडली गाठ.
हा, गाठ.
त्या सातामधून चौघी पलटल्या गावाच्या मार्गानं आणि रस्ता त्यांना गवसला नाही.
हा,
सांगा गेल्या कुठे सांगा ना.
सांगा ना.
हा, पती त्यांचे शोधू लागले, नाही लागला अंत. आणि कवी निशांत सांगा शायरा दिसता तुम्ही गुणवंत.
हा,
काय सांगितलं हो?
काय सांगितलं?
धरम नाही करम, देव नाही धरम. आणि
धरम
अरे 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 अरे.
याला शायरी म्हणतील, याला दुय्यम म्हणतील.
नाही. नाही.
शाहीर साहेब असं नको करा, समजलं की नाही?
हम्म,
लहानसा माणूस आहो मी, तुम्ही मोठी आहे, समजलं की नाही?
हो.
तिकडे करोडाचा भाव आहे, आमच्या इकडे पंधरा पासून सुरुवात आहे, पंधरा लाख.
हो ना. हम्म.
तुमची बरोबरी आम्ही करत नाही, समजलं की नाही?
नाही नाही.
याला दुय्यम म्हणतील काय?
नाही.
हा, पहिला राऊंड माझा आहे. मी काय म्हणतो माझ्याकडे लक्ष असू द्यायला पाहिजे.
हा.
शब्दाची छेडछाड आहे. तर दुय्यम म्हटल्याच्या नंतर काय आम्हाला शिव्या शब्द करायचे आहेत काय एकामेकाला?
नाही नाही नाही
नाही.
कोणाची माय बहीण घ्यायची आहे का आम्हाला?
नाही.
प्रत्येक गोष्टीला आधार असते, समजलं की नाही? आणि म्हणून शाहीर साहेब काय म्हणतो जरा लक्षपूर्वक ऐका.
काय?
दोनों जवानी के मस्ती में चूर, दोनों जवानी के मस्ती में चूर, न तेरा कसूर ना मेरा कसूर, ना तूने सिग्नल देखा ना मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा, परमानेंट हो गया रब्बा रब्बा.
हो गया रबा रबा, परमानंद हो गया रबा रबा.
आणि म्हणून शाहीर साहब,
हा.
हाँ
ये हकीकत है, कोई ख्वाब नहीं.
हाँ,
वा वा.
और रुतबा दिखाते हो शायर मगर वो
रुबाब नहीं.
रुबाब नहीं. महफिल तो सजी है मगर आप में वो शवाब नहीं. और तुम कुछ भी कहो शायर मारो तो ये मेरे सवाल का जवाब नहीं.
आहा.
क्या नहीं?
नहीं नहीं नहीं.
काही सांगणं म्हणजे सांगणं का हो?
हाँ,
सवाल की तसल्ली होती है जवाब से, और
हम्म,
बाप रे.
गाने की भी तसल्ली होती है
गाने से.
गाणे.
से. अरे ये महफिल कभी खुश नहीं होगी तुम्हारा और मेरा चेहरा देख लेने से. अरे खुद की तारीफ करना कोई बड़ी बात नहीं, मगर हमारी तारीफ होनी चाहिए जमाने से.
क्या बात है.
तो काळ चालला गेला, सांग पाटला कोटी लावून उपर पराठी पेरगऊ.
गौ.
या काळामध्ये प्रत्येक व्यक्ती हा एज्युकेटेड आहे.
हा.
हम्म,
आमच्या माया बहिणी सुद्धा एज्युकेटेड आहे, समजलं की नाही?
हो ना.
शायरी प्रबोधनाचं माध्यम आहे, जनजागृतीची मशाल आहे.
हम्म
आणि त्या अनुषंगाने आमची जर वाटचाल झाली तर किताबों के पन्ने पलट कर सोचता हूँ बदल जाए जिंदगी मेरी तो क्या बात है.
हम्म.
वाह वाह,
क्या बात है.
रोज जो सपने में मिलता है वो हकीकत में आ जाए तो क्या बात है. अरे
हाँ,
आहा.
कत्ल करके तो सब ले जाएंगे दिल मेरा, कोई बातों से बहला दे तो क्या बात है. कुछ लोग मतलब से पास आते हैं मेरे, कोई बिना मतलब के आ जाए तो क्या बात है.
हम्म.
अरे जिंदा रहने तक तो खुशियां दे दूंगा सबको मैं, मगर किसी को मेरे मरने पर भी खुशी मिल खुशी मिल जाए तो क्या बात है.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
शाहीर साहेब, आणि तुम्ही जर माझ्या प्रश्नाचं उत्तर जर सांगितलं नसतं हा तर सरपंच साहेब धांडे साहेबांनी तुमचे पैसे कमी केले असते का?
हाँ,
नाही बाप्पा.
नहीं नहीं
तुमचे पैसे कापले असते का?
नहीं.
नाही.
पर मैं बड़ा मैं बड़ा मैं बड़ा है,
हाँ, ए,
नाही.
इधर भी है निशान शाहीर खड़ा, और मारूंगा ऐसा ज्ञान का गुल्लर खड़ा, तो फोड़ दूंगा तुम्हारा ज्ञान का घड़ा.
खडा.
अगे माय, फोडो फोडो फोडो.
क्या बात है. फोडो फोडो तोडो.
और प्यार से अगर मेरे पास में आएंगे मारुति जी तो तुम्हें होटल में जाकर
हाँ,
हा वडा.
खिलाऊंगा.
कोणसा कोणसा वडा?
क्या बात,
भोकाचा वडा.
हट, सांबार वडा.
हो का? अगे असं गड्डा राहते ना.
हो हो, राहते राहते, बरोबर आहे. हो
शाबाश.
हा
बरोबर आहे तुझं म्हणणं. हो
याचा अर्थ तुला बन, बोल बनवता येते नाही.
हो.
आणि म्हणून मी काय म्हणतो शाहीर मारुतीजी, काय म्हणायचं मला?
हा काय
हम्म.
मारुती शाहीर करतो मी डाव
अगे माय,
करा ना.
आता तरी,
हा,
हा
आणि खोलून दाखव मारू नको ताव.
अगे माय,
एवढ्या लोकांमध्ये खोलून दाखव म्हणता
ते हा
पुस्तक
असं.
बरोबर आहे.
हो
हा दाखवून खोलून
हा नाकाविने मोती न अर्थाविने पोती
हा
वाचू नये.
घालू नये.
शहाण्या लोकांचं म्हणणं आहे, समजलं की नाही? आणि म्हणून मारुती शाहीर करतो मी डाव.
हा करा करा.
हा शाहिरीचा डाव, समजलं की नाही? हा हा सुद्धा शाहिरीचा आकडा आहे.
हो ना. हा
हो ना.
दोन पैलवान अशी कुस्ती आहे. आणि म्हणून खोलून दाखव मारू नको ताव.
नाही नाही.
अगे माय, ताव मारते.
हा आज
हा
हम्म.
दुय्यमीची जंग, सामना आहे तुझ्या संग, आणि चिरफाड
हाय. हा चिरफाड होऊ दे रबा रबा, चिरफाड होऊ दे रबा रबा.
चिरफाड
चिरफाड होऊ दे रबा रबा.
हा मारुती शाहीर
शायरा करतो मी डाव, खोलून दाखव मारू नको ताव.
आणि
आज तुया मी जिंकण सामना आहे तुझ्या संग.
आज तुझ्या चिरफाड होऊ दे लपा लपा.
वा वा, चिरफाड होऊ दे रबा रबा.
आणि म्हणून माँ रेणुका की चाहत में हमने मोहर को देखा है और दुल्हन से भी पहले दुल्हन की चुनर को,
देखा है,
और इन ग्राम वालों ने हमें ठहराया, हमारे नूर को नहीं बल्कि हुनर को देखा है,
क्या
क्या बात है.
हुनर को देखा है, हुनर को देखा है.
बात है, क्या बात है. हम्म हा
समजलं की नाही? आणि म्हणून पुढे काय म्हणायचं मला ऐका.
काय
शाहिरा
क्या बात है.
शाहिरा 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 शाहिरा. हो हो, शाहीर साहेबांनी सुद्धा एका सुंदर प्रश्नाची विचारणा केली.
कशी?
शाहीर साहेब म्हणतात,
हा.
काय?
दिल और दिमाग में कितना अंतर है?
बाप रे.
हम्म.
शाहीर साहेबाचं म्हणणं आहे,
हा.
हा.
दिल और दिमाग में कितना अंतर है?
हम्म.
तो शाहिर साहब
हा.
अंतर पूछते हो तो मैं कंफ्यूज हूं, समजले की नाही?
हम्म.
तरी पण बारा ते पंधरा इंच यामधलं अंतर आहे. आणि याही पलीकडे तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगतो दिल काय काम करते, दिल क्या कहता है और उसका कार्य क्या है?
हम्म.
शरीर में रक्त पंप करता है. दिल क्या कहता है करता है शरीर में रंग रक्त पंप तैयार करता है और जीवन जीवन और ऊर्जा का प्रतीक है, जीवन और ऊर्जा का प्रतीक है और उसका शारीरिक कार्यों में नियंत्रण रखता है.
हाँ. हम्म. वाह वाह.
दिल की बात कह रहा हूं मैं.
हाँ.
अब पूछ रहे तुम दिमाग, तो दिमाग क्या करता है? दिमाग आम्हाला सोचण्याची तर्कशक्ती देते, नाही का?
क्या?
हम्म.
आम्ही सोचतो काहीतरी, बरोबर आहे? दिलाने कोणाच्या भावना आम्ही जाणून घेऊ शकतो, बरोबर आहे? दया, प्रेम, मैत्री, करुणा. पण दिमागाने तर्कसंगत, नाही का? काय सोचायचं आहे, काय बोलायचं आहे, नाही
हाँ.
हम्म.
का? कसं आम्हाला वागायचं आहे, काय घ्यायचं आहे, ह्या गोष्टी दिमागाने केल्या जातात.
हम्म.
हे तुमच्या प्रश्नाचं
वा वा.
उत्तर.
उत्तर.
दोनही पद्धतीने दिलो मी शाहीर साहेब. आणि या पलीकडे तुमचं काय, जसं मी आपल्या प्रश्नाचं समाधान तुम्हाला कमीत कमी शंभर टक्क्यापैकी तीस टक्क्यापर्यंत नेऊन पोहोचवलं, तसं तुम्ही सांगा, या लोकांमध्ये तुमची स्तुती होईल, वा वा होईल शाहीर साहेब, समजलं की नाही?
हाँ. हो. वा वा. हा.
सन्माननीय नवयुवक जय भीम मंडळ अकोली तसेच समता सैनिक दल अकोली यांच्याकडनं शंभर रुपयाचं दान मिळालेलं आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे श्री साई ज्वेलर्स सोने चांदी व गहाणाचे व्यापारी सन्माननीय आमचे मोठे बंधू अविनाश दादा भरणे हल्ले मुक्काम मांगली यांच्याकडे शंभर रुपयाचं दान आलेलं आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे माजी पोलीस पाटील साहेब, हा माजी पोलीस पाटील साहेब हल्ले मुक्काम चनोळा यांच्याकडनं सुद्धा पन्नास रुपये आलेले आहेत, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे आदर्श अशोक भाऊ लोणारे साहेब हल्ले मुक्काम उमरेड यांच्याकडे सुद्धा विचारधारेवरती पन्नास रुपयाचं दान आलेलं आहे, धन्यवाद. आणि म्हणून मी काय म्हणतो, कल सॉरी मारुती शाहीर करतो मी डाव, खोलू न दाखव मारू नको ताव.
हा. ताव.
हा.
आधाराने बोलायचं म्हणजे पुस्तक ज्ञानाचं गाठोड,
हम्म.
असं.
समजलं की नाही? आज दुय्यमीची जंग सामना आहे तुझ्या संग, चिरफाड होऊ दे रब्बा रब्बा
हम्म.
रब्बा
रब्बा रब्बा.
होऊ दे, गरम पाहिलं जाईल.
रब्बा.
आचारा विचारायची देवाणघेवाण आहे,
हम्म.
हो.
हम्म.
जाणार ना बरं?
हो.
हा, नाही तर म्हणशील
हा.
हा.
का चाकू सुरे काढून एकामेकाला खूपसा खापशी,
ओके मा.
ओके मा.
ऐसा नहीं शाहीर साहब. देखो आगे क्या कह रहा हूं मैं.
क्या?
अरे नाव काय तुमचं आणि वय किती तुमचं
वय किती तुमचा,
आणि
कुठून आल्या, गाव कोणतं तुमचं? कुठून आल्या, गाव कोणतं तुमचं? कुठून आल्या, गाव कोणतं तुमचं? नाव काय तुमचं, वय किती तुमचं, कुठून आल्या, गाव कोणतं तुमचं? कुठून आल्या, गाव कोणतं तुमचं? कुठून आल्या, गाव कोणतं तुमचं? येतानी कोणता पडला नका,
आणि
कोणाच्या पराशी होता काका? आज दुय्यमीची जंग सामना आहे तुझ्या संग, चिरफाड होऊ दे रबा रबा, चिरफाड होऊ दे रबा रबा.
दुय्यम सब
ए
शाहिरा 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 शाहिरा.
वा वा. ए होऊ दे रबा रबा, चिरफाड होऊ दे रबा रबा.
शाहिर साहब, कसम शायरी की सर अपना झुकने नहीं दूंगा,
वाह.
वा.
आज कुछ भी हो जाए.
हाँ
आओ जी, कसम शायरी की सर अपना झुकने नहीं दूंगा
हाँ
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 और इस रंग मंडप पे बढ़ते कदम अपने रुकने.
नहीं दूंगा.
रंगत ये महफिल शायर मारोते जी तुम्हें अकेले को लूटने नहीं दूंगा.
हाँ हाँ सही बात है.
हम्म
रंगत ये महफिल शायर मारोते जी तुम्हें अकेले को लूट में लूटने नहीं दूंगा और ध्यान में रखना, मेरे निशाने पर हो आप, निशान अपना चुकने नहीं दूंगा.
हम्म क्या बात है, काय का निशाना?
काय का निशाणा?
ज्ञान का निशाना,
हम्म
अच्छा हम्म
समजलं की नाही? तर नाव काय तुमचं सगळ्यांना मालूम आहे, मारुतीजी मारबते, बरोबर आहे.
हम्म मारबते.
राहणार कुठले?
आडकाटे मसना.
आडका ठेमसना. ओरिजिनल नाम क्या है तुम्हारा, ये बताना है इन लोगों के सामने, मैं मानूंगा आपको. समजलं की नाही शाहीर साहेब? नाव काय तुमचं, वय किती तुमचं आणि कुठून आल्या, गाव कोणतं तुमचं?
हम्म
आता माझा कार्यक्रम होता अंबाझरी पत्रीला काल.
काल.
हो हम्म
हा, महापुरुषानं केलं ते करू शकत नाही कोणी.
कोणी?
हा, आणि जिच्यासोबत कार्यक्रम होता तिचं नाव आहे गोंदियाची सोनी.
ओके मा
सोनी.
आणि ते चांगल्या चांगल्याले पाजते पाणी.
सोनी पाणी.
पाणी.
तर त्या बाईसोबत कार्यक्रम होता.
हाँ
हम्म
हा, आणि कार्यक्रम असल्याच्या नंतर मी तिथून जेव्हा आलो तर आम्हाला नाका पडलाय,
हा
अरे बापरे.
समजलं की नाही?
हाँ
आणि तिथे एक चपराशी होता. हो, तिथे एक चपराशी होता, त्यांच्याकडनं आम्ही पावती फाडलो. समजलं की नाही?
हो ना हो ना
नाव काय तुमचं, वय किती तुमचं आणि कुठून आल्या, गाव कुठनं तुमचं?
हाँ बापरे.
बाबा
येतानी कोणता पडला नाका, कोण चपराशी होता काका? आज दुय्यमीची जंग सामना आहे तुझ्या संग, पण चिरफाड होऊ दे.
हाँ
रब्बा रब्बा.
रब्बा रब्बा.
हाय रब्बा, मार डाला.
सन्माननीय आहे माझे गुरुवर्य दिवंगत की ज्या व्यक्तीपासून मी खूप काही शिकलो, आदरणीय चक्रधरजी कहालकर साहेब कैलासवासी यांच्याकडनं शंभर रुपयाचं दान आलेलं आहे. धन्यवाद. आणि म्हणून पुढे काय म्हणतो जरा लक्षपूर्वक ऐका.
सांगा.
काय
त्याचप्रमाणे आमचे मामाजी सोमेश्वरजी शेंडे साहेब हल्ली मुक्काम मांगली यांच्याकडे सुद्धा पन्नास रुपये या विचारधारेवरती आलेला आहे. आणि म्हणून ऐका पुढे काय म्हणायचं आहे मला. शाहिरा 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 शाहिरा, अरे किती रुपयाची फाडली पावती आणि कोण कोण मंडळी संगतीला होती,
कोण कोण मंडळी संगतीला होते, कोण कोण मंडळी संगतीला होते. किती रुपयाची फाडली पावती, कोण कोण मंडळी संगतीला होते, कोण कोण मंडळी संगतीला होते, कोण कोण मंडळी संगतीला होते.
आल्यावर येते सांगणार काय
सांगणार काय आणि घरी गेल्यावरती देणार काय? आज तुया मीची संग सामना आहे तुझ्या संग. चिरफाड होऊ दे रबा रबा, चिरफाड होऊ दे रबा रबा.
मारोती शाहिरा
करतो मी डाव आणि खोलून दाखव, मारू नको दाव. आज तुया मीचे संग सामना आहे तुझ्या संगा. चिरफाड होऊ दे रबा रबा, चिरफाड होऊ दे रबा रबा.
सन्मान्य म्हणायचं तात्पर्य म्हणजे किती रुपयाची फाडली पावती,
काय? ओके माय.
हा
पावती किती रुपयाची फाड फाडली आणि कोण कोण मंडळी संगतीला होती,
हा.
होती.
अरे बापरे.
आल्यावर येते सांगणार काय आणि घरी गेल्यावर तुम्ही देणार काय?
हा. काय?
इथे कशासाठी आले, इथे तुम्ही काय सांगणार आहात? आणि तुम्ही जेव्हा कार्यक्रम संपल्यावर घरी जाल तेव्हा तुमचे घरचे लोक तुमच्याकडून काहीतरी तुम्हाला मागतील आणि ते मागतील ते वस्तू तुम्हाला द्यायची आहे.
हम्म हम्म हो ना.
शाहीर साहेब मैं मानूंगा आपको, समझले की नहीं? आणि म्हणून तलवार को पता नहीं होता उसे किस पर चलना है,
वाह.
और आग को तिकडे सांग, और आग को पता नहीं होता उसे किसके साथ तो पाप और पुण्य के दो रास्ते हैं जहां में ये तुम्हें भी तय करना है मेरे बड़े भैया, और मुझे भी तय करना है कि मुझे किस रास्ते पे चलना है, मुझे किस रास्ते पे चलना है.
जलना है. वा वा वा
आणि म्हणून शेवटच्या कडव्यामध्ये मला काय म्हणायचं जरा ऐका. हर चमकने वाली चीज हर हा
वा वा.
अरे वाचा असा ग्रंथ मिळेल साधू संत.
संता
अरे होणार
होणार आहे तुझा माझा अंत,
होणार आहे तुझा माझा अंत, होणार आहे तुझा माझा अंत,
अरे वाचा असा ग्रंथ मिळे साधू संत, होणार आहे तुझा माझा अंत.
होणार आहे तुझा माझा अंत, होणार आहे तुझा माझा अंत.
अरे कवी निशांता
शांता प्रफुल्ल साथ
आणि पुरुषोत्तमावर वाटे अमानात.
वाटे अमनात.
हो हो, हर चमकने वाली चीज कभी सोना नहीं होती और हर काली चीज कभी कोयला वही लोग गुलाम होते जिन्हें अधिकार की पहचान नहीं होती और धोखा वही लोग खाते जिनके हौसलों में जान नहीं होती.
वाह नहीं होती. हाँ क्या बात है.
आणि म्हणून वाचा असा ग्रंथ मिळेल साधू संत, कारण
घे माय.
हम्म
होणार आहे तुझा माझा अंत.
हो हो हो
एक दिवस तुम्हालाही जायचं आहे आणि मला सुद्धा जायचं आहे आणि प्रत्येकाला समजलं की नाही, गरीबाला त्या चितेवर जळायचं आहे आणि श्रीमंताला त्या चितेवर जळायचं आहे.
हम्म हम्म
पण आलेल्या जन्मात आम्ही किती लोकांचं सार्थक केलं, कसे जीवन जगलो, काय ऊर्जा मिळाली आम्हाला, या अर्थाने शा म्हणणं आहे महापुरुषांचं, मरावे पण कीर्ती रूपाने उरावे.
हो हा
समजलं की नाही? आणि म्हणून काय म्हणतोय शाहीर साहेब,
काय?
काय
वाचा असा ग्रंथ मिळेल साधू संत आणि होणार आहे तुझा माझा अंत.
वा वा
आणि म्हणून कवी निशांता या प्रफुल्लचा साथ आणि पुरुषोत्तमावर वाटे मला नाच.
हम्म
नाज मीन्स
म्हणजे
गर्व.
गर्व, समजलं का नाही?
हा
आज दुय्यमीची जंग
हो
सामना आहे तुझ्या संग,
होऊ दे, फाड होऊ दे.
होऊ दे रबा रबा, होऊ दे रबा रबा.
शाहिरा
वा वा.
शाहिरा शाहिरा शाहिरा.